थोड़ा खाली थोडाखाली मी मागच्या वर्षभरात जे काही काम करू शकलो ते त्यांच्या समोर ठेवलं प्रतिष्ठित नागरिक डॉक्टर्स ऍडव्होकेट ते त्या ह्या मध्ये आले होते त्यांच्या समोर आपलं विजन काय हे प्रत्येक पक्षाने ठेवलं पाहिजे मी काही वेगळं केलं अशातला भाग नाही पण ते विजन डॉक्युमेंट आपण शिवसेनेच्या माध्यमातून मालवण शहराचं ठेवलेलं आहे बाकी कोण पक्ष करेल असं मला वाटत नाही पण मीच शाळा असं काय मी माझं म्हणणं नाही ज्या काही नागरी सुविधा आहेत त्याच्या पलीकडे जाऊन जो काही विकासाचा फंड अवेलेबल असतो आणण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो तो आणण्याचा माझा प्रयत्न आहे एक चांगलं दर्जेदार शहर चांगलं दर्जेदार प्रशासन हे मालवण शहराला मिळावं मोठा पर्यटक वर्ग आहे जो ह्या मालवण शहरामध्ये येतो आणि त्यामध्ये सगळे प्रकल्प म्हणजे उद्या स्वच्छतेचे असू दे किनारपट्टीचे असू दे इलेक्ट्रिफिकेशनचे असू दे रस्ते दुरुस्ती आणि इंटरनॅशनल दर्जेचं शिक्षण आणि आरोग्यसेवा असे वेगवेगळे हेडखाली मी माझा प्रस्ताव ठेवला आहे जे काम सुरू आहे ऑलरेडी त्याच्यावरती गव्हर्नमेंटकडे पाठपुरावा सुरू आहे अशीच कामं मी नागरिकांसमोर ठेवली आहे मला काय वाटतं आणि माझी स्वप्न काय आहेत अशी काही असा कुठलाच अजेंडा माझा नव्हता जे मी करतोय ऑन गोईंग आहे पुढे ऑलरेडी प्रस्तावित आहे आणि जे मला आणायचं आणि मी आणू शकतो तेच विषय मी या विजन डॉक्युमेंटमध्ये ठेवलेले आहेत आणि अशी विनंती केलेली आहे की आम्हाला आशीर्वाद दिलात आपण हे सगळं आपल्यापर्यंत शहरापर्यंत आणू शकतो आणि त्या अनुषंगाने मी त्यांच्याकडे आशीर्वाद मागितले त्यांना बोलवलं कोणी ड्रामा का करताय तुमच्या व्यवसायातले पैसे आहेत हे तुम्हाला आता निवडणूक आयोगाला सांगायचं आहे मला नाही एफ आय आर ला उत्तर द्यायचंय तुम्हाला कोर्टात नको ते ड्रामे करू नका ते पैसे काय आहेत कुठून आहेत हे त्यांनाही माहिती आहे, आहे नाहीतर काल त्यांनी आदळ करायला पाहिजे होती पुरावा सादर कालच करायला पाहिजे होता काल पण तुम्ही सगळे होतातच ना मग काल तुमच्यासमोर नाही म्हटले का नाही हो कुठल्या तुम्ही व्यक्ती उभा करा की अमुक अमुक व्यक्तीने मला हे पैसे दिलेले आहेत मी स्वतः येऊन त्यांना जे काय आहे मी माघार घेतो त्यांनी सांगावं ना कोणी तुम्हाला वय पैसे दिले अच्छा आमचा तर आरोप फक्त त्या एका बॅगेपुरता नव्हता हे जे काय लपवालप्पी चालली आहे ती मोठी आहे आणि त्यांचं रॅकेट आहे माहिलं मला माहिती आहे ना ते काय म्हणतायत ना त्याला अजिबात महत्व नाही ते खोटाडेच आहेत खोटं बोलतायत आणि तुम्ही भाजप सोडावं हे कोणाला वाटतं कोण बोलवत तुम्हाला अशी लोक नकोच दुसऱ्या पक्षांमध्ये तुम्ही आहे तिकडेच राहा मला काय आम्ही काय प्रवेशासाठी त्यांच्यावर काय दबाव टाकायला एवढे काय ते राष्ट्रीय नेते आहेत पाच मतं नाहीत त्यांच्याकडे विषय किती मतांचा आहे तो नाही आहे कोणी तुम्हाला आम्ही काय तुम्हाला प्रपोजल दिलाय आहे का असं कुठलं आमच्या कुठल्या सहकार्यांनी पण नाही पण ते जे काय म्हणतायत हा व्यवसायातला हो पैसा होता तो त्यांना प्रूव्ह करायला लागेल निवडणूक आयोगाकडे माझ्याकडे नाही मला सांगून काही उपयोग नाही तो त्यांचा विषय त्यांना कधीपर्यंत टिकवायचे मी त्यांच्या वक्तव्यावर कसं बोलणार मला तो माझा काही विषय नाही आणि तो ते काय माझ्या ह्या विषयावर बोललेले नाही